नमस्कार, मी प्रियांका नागणे आपल्या मराठी योजना यात्रा या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, कारण जो नवीन जी आर आला होता ज्यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले होते की संजय गांधी निराधार योजना असो किंवा इतर निराधार योजना आहे त्याबद्दल नवीन जी आर आला आहे. त्यामध्ये माहिती अशी सांगण्यात आले होते की पैशाचे वितरण करण्यात आले आहे. आता बऱ्याच जणांनी मला मेसेज करून सांगितले किंवा कमेंट करून सांगितले की मॅडम पैसे नक्की किती येणार आहे, पंधराशे रुपये आहे का, पैशांमध्ये वाढ होऊन एकवीसशे रुपये झाले आहेत का, किंवा सहा हजार रुपये आता जे निराधार आहे त्यांना मिळणार आहे का. तर आता इथे महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघायचा आहे. आता मी जे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असते विथ प्रूफ असतो. आता जो जी आर आला आहे शासनाने काढलेला, महाराष्ट्र शासनाने काढलेला जी आर आहे, त्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितली होती व आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा माहिती सांगितली होती की ज्यामध्ये विथ प्रूफ म्हणजे मी तुम्हाला जी आर सुद्धा दाखवला होता. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा जी आर आहे. आता तारीख किती आहे, सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आला आहे व यामध्ये स्पष्टपणे सांगितले होते की हे जे पैसे आहे जुलै महिन्याचे सुद्धा आहेत व डिसेंबरपासून डी बी टी पोर्टलद्वारे पैसे येण्यास सुरुवात केली आहे. व यामध्ये आता प्रश्न महत्त्वाचा म्हणजे की सहा हजार रुपयेबद्दल काय झालं किंवा जे शासनाने ते महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे त्याबद्दल काय आहे. तर इथे ज्यांनी म्हणजे आंदोलन केले होते की बच्चू कडू भाऊ भाऊंनी आपले आपल्यासाठी जे आंदोलन केले होते की त्यात स्पष्टपणे मागणी केली होती की सहा हजार रुपये लाभार्थ्यांना मिळायलाच पाहिजे आहे, म्हणजे दिव्यांगांना सहा हजार रुपये मागणी मिळायलाच पाहिजे आहे. पण यामध्ये बच्चू कडूंनी आंदोलन केले होते त्यावेळेस बऱ्याच जणांनी म्हणजेच उदय सामंतजींनी असू द्या किंवा चंद्रशेखर बावनकुळे यांनी असू द्या स्पष्टपणे सांगितले होते की यामध्ये ते निर्णय घेणार आहेत व तीस तारखेला म्हणजे जून महिन्यामध्ये तीस तारखेला ही मागणी पुरवणी अधिवेशन होणार आहे. पुरवणी अधिवेशन म्हणजे काय, तर इथे अधिवेशन असणार आहे ज्यामध्ये जे काही योजना आहेत, जे काही जुन्या योजना आहेत त्यामध्ये त्या संदर्भात यामध्ये निर्णय घेतले जाणार आहे. म्हणजे जे पैशांची कमतरता असेल तर त्यामध्ये अजून पैशांची वाढ करून त्यामध्ये मंजूर होणार आहे व निर्णय घेतले जाणार आहे. तर ही सविस्तर माहिती आहे. व आता एकवीसशे रुपये मिळणार का नाही तर याबद्दल कोणतीही माहिती जी आर मध्ये दिली नाही. सहा हजार रुपये बद्दल सुद्धा आता निर्णय होणार आहे. मी जसं सांगितलं तुम्हाला की सहा हजार रुपये बद्दल सुद्धा तीस तारखेला तीस तारखेला जे काही पुरवणी अधिवेशन होणार आहे त्यामध्ये निर्णय होणार आहे. व इथे जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना नक्कीच डी बी टी मार्फत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. व इथे जुलै महिन्याचे सुद्धा इथे पैसे वाटपाबाबत नवीन जी आर आला आहे, शासन निर्णय आला आहे व त्यामध्ये पूर्णपणे जो आपला पहिला व्हिडिओ आहे त्यामध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे. तर या अनुषंगाने या ठिकाणी जी मंजूर करून लाभार्थ्यांना देण्यात आलेली जी काही अमाऊंट आहे ते पूर्ण जी आर मध्ये दिलं आहे. तर इथे सहा हजार रुपये बद्दल निर्णय तर म्हटलं तर अजून कोणताही निर्णय घेतला नाही किंवा एकवीसशे रुपये बद्दल सुद्धा निर्णय घेतला नाही. याबद्दल जे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नक्कीच कॉलवरती आपल्या बच्चू कडू भाऊंना सांगितले होते किंवा म्हटलं होते की याबद्दल आम्ही चर्चा करू व एकवीसशे रुपये बद्दल तरी निर्णय घेऊ, म्हणजे कमीत कमी पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये तरी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, पण सध्या तरी पंधराशे रुपयेच लाभार्थ्यांना मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहेत, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.